नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises जे यूट्यूब चॅनल आहे माझं, त्यामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, Magel Tyala Solar Yojna असू द्या किंवा Kusum योजना असू द्या, याबाबतचं पूर्णपणे सत्य जे आहे ते तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे गैरसमज होतात, पैसे भरावे नाही भरावे, ह्या सुद्धा बऱ्याच जणांचं काय की थोडंसं चाललंय की बा पैसे भरावे नाही भरावे, किंवा कोणी खात्रीशीर व्यक्ती भेटत नाहीये की सांगेल आपल्याला पैसे भरायला पाहिजे. तर मित्रांनो, Kusum योजना याबद्दल सांगतो तुम्हाला. जे मागेल त्यालाच्या अगोदरचे जे फॉर्म आहेत, ज्यांना मेसेज आले होते की पैसे भरून घ्या, त्यांनी सेल्फ सर्वे करून पैसे भरावेत, भरले नसतील तरी भरून घेऊ शकतात आणि भरले असतील तर त्यांनी कंपनी निवडली सुद्धा असेल, बरोबर. त्या व्यतिरिक्त आता Magel Tyala Solar योजनामध्ये बऱ्याच जणांनी जेव्हा पेमेंट केलं होतं सुरुवातीला, बरोबर, तर त्या सुरुवातीच्या पेमेंट केलेल्या शेतकऱ्यांना आता मेसेज आलेले आहेत. काहींना मेसेज आले नसतील, बट तुम्ही ॲप्लिकेशन चेक करू शकता. तर तुम्हाला तिथे कंपनी निवड करण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यावाईज तालुक्यावाईज वेगवेगळ्या कंपन्या आहेत. आता आपण बीड जिल्ह्यामध्ये म्हटलं तर सहा सात कंपन्यांची नावं आलेली आहेत. त्यामध्ये बघा, Kosol, K P C, progressive agrotech म्हणून आहे, सिलिप म्हणून आहे, त्यानंतर सिलिप गॅलो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, ह्या सात आठ कंपन्या आहेत मित्रांनो, बरोबर. त्या व्यतिरिक्त आता काय की बरेच जण स्टेटस ठेवतात की ही कंपनी निवडू नका, ओ टी पी सांगू नका, हे करू नका, ते करू नका वगैरे समथिंग. तर मित्रांनो, आत्ताच्या याच्यामध्ये जनरेशनमध्ये किंवा आत्ताच्या काळामध्ये सगळ्या बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के शेतकरी जरी म्हटलं तर त्याला माहीत असतं त्या शेतकऱ्याला की आपल्याला ओ टी पी कोणत्या गोष्टीचा आलाय वगैरे, बरोबर. तर ओ टी पी सांगण्या न सांगण्याऐवजी त्या माणसाची भेट घेऊ शकता तुम्ही. तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असेल किंवा तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कंपनीचे एक्झिक्युटिव्ह तुम्हाला मिळू भेटू शकतात, बरोबर. तुमचा जर डाऊट असेल, फोनवर नाही करायचे, मला फोनवर ओ टी पी नाही सांगायचा आहे, तर तुम्ही प्रत्यक्षात भेटून सुद्धा ओ टी पी सांगून ते व्हेरीफाय व्हेरिफिकेशन करू शकता, बरोबर. त्या व्यतिरिक्त मित्रांनो, याच्या अगोदर सहा महिने, बारा महिने किंवा बारा महिन्यापेक्षा जास्त दिवस सोलर यायला लागले होते कंपनी निवडल्यानंतर सुद्धा. यामध्ये आपण कोणतीही कंपनी निवडा तेवढा टाइम आपल्याला ॲव्हरेजमध्ये लागलेला आहे. पण इथून पुढे काय होणार आहे, इथून पुढे फक्त साठ दिवसाचा टाइम पिरियड असणार आहे मित्रांनो. कोणतीही कंपनी तुम्ही निवडताय तर त्या कंपनीला कंपनी निवडल्यानंतरचा गोष्ट चालू आहे मी, कंपनी निवडायच्या अगोदर नाही. जोपर्यंत सँक्शन होत नाही तोपर्यंत आपल्या हातात काहीच नाही, आपण काहीच करू शकत नाहीये. पण कंपनी निवडल्यानंतर तिथून पुढे साठ दिवसाचा पिरियड असेल. म्हणजे कंपनी निवडल्यानंतर एक सगळ्यांना माहीतच आहे की लाईनमनचा एक सर्वे होतो, तुमच्या विहिरीवरती येऊन लाईनमन सर्वे वगैरे करतात. तर ते सर्वे झाल्यापासूनच्या तारखेपासून ते साठ दिवसामध्ये तुम्हाला शेतामध्ये सोलार पंप बसवणे हे कंपनीला बंधनकारक असणार आहे इथून पुढे. जर साठ दिवसाच्या आत किंवा पंचेचाळीस दिवसाच्या आत तुमच्या शेतामध्ये सोलार पंप बसवला जात नाहीये तर शेतकऱ्याला जी कंपनी निवडली होती त्याने ती कंपनी सोडून दुसरी कंपनी निवडण्यासाठी तुम्हाला तिथे ऑप्शन असणार आहे. म्हणजे तुम्हाला एकाच कंपनीवरती अवलंबून राहायची गरज पडणार नाहीये. जर एखादी कंपनी आपल्याला मटेरियल लवकर देत नाहीये तर तुम्ही त्याऐवजी दुसरी कंपनी तुम्ही तिथे निवडू शकता मित्रांनो, बरोबर. तर हा हे जी डेडलाईन दिलेली आहे ह्या डेडलाईनमुळे फायदा असा होणार आहे शेतकऱ्यांचा की खूप लवकरात लवकर पंप बसून घ्या मिळणार आहेत आपल्याला प्रत्येक कंपनीकडून. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजून सुद्धा पेमेंट केलेलं नाहीये, काहीतरी अफवामुळे असेल किंवा काहीतरी गैरसमजमुळे असेल, तर त्यांनी पेमेंट करून घ्या. कारण की जे सुद्धा सँक्शन होतंय, जी सँक्शन लिस्ट असणार आहे ती सँक्शन लिस्ट आहे तारखेप्रमाणे, म्हणजे तुम्ही पेमेंट केल्याची तारीख त्यानुसार सँक्शन डेट आहे. म्हणजे पेमेंट केल्याची तारीख तुमच्या ज्या दिवशी तुम्ही पेमेंट केलंय त्या तारखेनुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे, बरोबर. किंवा तुम्हाला कंपनी निवडण्यासाठी ऑप्शन देणार आहेत एम एस सी बीकडून. तर ज्यांचे पेमेंट नाही झाले त्यांनी पेमेंट करून घ्या. आणि काहीच प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो, याच्यामध्ये फ्रॉड वगैरे आत्तापर्यंत तर काहीच नाही झाला. याच्या अगोदर जे मेसेज येत होते वगैरे त्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के ह्या अफवाच होत्या. आत्तापर्यंत कोणत्याही बाबतीत फ्रॉड झालेला नाही आहे. फक्त गैरसमज असतात, गैरसमजामुळे हे जे आपण बोलतो त्याला फ्रॉड बोलतात. तर गैरसमज झालेले असतात कंपनीचा पर्सन आणि शेतकरी यांच्यासोबत फक्त प्रॉपर कनेक्शन झालेलं नाहीये किंवा कॉन्टॅक्ट झालेला नसतो, म्हणून आपल्याला वाटतं की आपल्यासोबत फ्रॉड झालाय. तर नाही मित्रांनो, तुमचे पैसे कुठेच जात नाहीत, तुम्ही बिंदास पैसे भरू शकता. आणि कंपनी निवडल्यानंतर, आता कंपनी निवड, मी याच्या अगोदरचा व्हिडिओ टाकला होता कंपनी कोणती निवडावी. मित्रांनो सहज आहे, सिंपल आहे की जो कोणी एक्झिक्युटिव्ह तुम्हाला, एक्झिक्युटिव्ह तर सगळेच भेटणार आहेत कंपनीचे, पण जो कोणी एक्झिक्युटिव्ह तुम्हाला भेटून प्रत्यक्षात गोष्टी सांगणार आहे, कारण की मार्केटमध्ये कॉम्पिटिशन प्रत्येक कंपनीचं असणार आहे, बरोबर. पण सर्व्हिस सेंटर आणि जो व्यक्ती आहे त्याची सर्व्हिस कशी देऊ शकतो तो, तर त्याबद्दलची चौकशी करून तुम्ही कंपनी निवडू शकता मित्रांनो, बरोबर. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्यतिरिक्त कोणाला डाऊट्स असतील तर मी व्हॉट्सअपचा मेसेज व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती मेसेज करू शकता. तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कंपनीबद्दलची माहिती पाहिजे असेल ती माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो.